लोकप्रिय उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आणि माथाडी कामगार व मराठा समाजाचे आराध्य दैवत कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील, छत्रपती श्री संभाजी श्री धैर्यशील कदम, सातारा जिल्हाधिकारी श्री जितेंद्र गुडी साहेब, सातारा मुख्य कार्यकारी अधिकारी, फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सौ प्राची नरेंद्र पाटील मॅडम, मराठा उद्योजकाची संकल्पपूर्ती.
बँका देत नाहीत, राष्ट्रीयकृत बँका आहेत आणि अशा प्रकारे कसं यशस्वी होईल? परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हे लक्षात आलं की काही बँका देत नाहीत, राष्ट्रीयकृत बँका आहेत आणि अशा प्रकारे कसं यशस्वी होईल? परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हे लक्षात आलं की काही छत्रपती संभाजीराजे यांना प्रणाम आणि वंदन करून महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्रामध्ये कष्टकरी करणाऱ्या कामगारांसाठी कायदा तयार केला, ते कैलासवासी एक यशस्वी 1 लाखाचा टप्पा तो पूर्ण करण्यात आला आणि यानिमित्त त्याचबरोबर आमचे आमदार जयकुमारजी गोरे साहेब, त्याचबरोबर सातारा जिल्हा
कार्य करणारे नरेंद्रजी पाटील साहेब ज्या दिवसापासून अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आहे, त्या दिवसापासून महाराष्ट्रातील विविध वर्ग भूमी अभिलेख कार्यालय, नगर भूमापक कार्यालय व भूमापक कार्यालय यांचा समावेश आहे. या ठिकाणी एक मराठा एक लाख मराठा उद्योजक हा जो संकल्प होता तो परिपूर्ण करण्यासाठी ज्यांचं योगदान आहे, त्या महाराष्ट्र राज्याचे यांचा सत्कार या ठिकाणी केला जातोय. यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीनं लाभ घेऊन आपल्या उद्योग व्यवसायाला सुद्धा या ठिकाणी कर्ज घेऊन या ठिकाणी ॲग्रो टुरिझम अँड पोल्ट्री ह्यामधून sound speaker system furniture production या व्यवसायासाठी त्यांनी आईस्क्रीमची फिरती गाडी, आपल्या सर्वांना माहिती आहे की सौ रेश्मा जीवन शेटे योजनेचा त्यांनी परिपूर्ण लाभ घेतला.
आमच्या सरकारने मुलींकरता तर मोफत शिक्षणाचा निर्णय घेऊन टाकला. आता या 507 कोर्सेसमध्ये 1 रुपयाची फी देखील आमच्या मुलींना या ठिकाणी भरावी लागणार नाही. शिक्षणाचा प्रश्न हा सोडवण्याचा आपण प्रयत्न केला, हॉस्टेलचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि या माध्यमातून आमच्या तरुणाईचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला घडवता येऊ शकतं. मगाशी बाबा म्हणत होते, नरेंद्रजी पण म्हणाले, अनेक राजकीय पक्षाचे लोक मला टार्गेट करतात, माझ्यावर उलटसुलट बोलतात, मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही. का प्रतिक्रिया देत नाही? इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहासात कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. जोपर्यंत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, जोपर्यंत सारथी आहे, जोपर्यंत या सगळ्या योजना आहेत, या सगळ्या योजनांचा ज्यावेळेस मूल्यमापन होईल त्यावेळी या योजना सुरू करणारा देवेंद्र फडणवीस होता हे म्हणावं लागेल. या योजनांना समृद्ध करणारे एकनाथराव शिंदे होते हे म्हणावं लागेल. त्यामुळे इतिहास शिव्या शापांना कधीच लक्षात ठेवत नाही, इतिहास कर्तृत्वाला नेहमी लक्षात ठेवतो. आणि आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणूनच आमच्या सरकारने 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं, आम्ही ते टिकवून ठेवलंय, पुढेही आम्ही ते टिकवून ठेवणार आहोत. मराठा समाजाला या ठिकाणी नोकऱ्यांमध्ये संधी मिळायला सुरुवात झाली. आता आपण 17,000 पोलिसांची भरती केली, आपण त्याच्यामध्ये पाहू शकता 10% जास्त मराठा तरुणांना पोलीसमध्ये त्या ठिकाणी आता जागा मिळालेली आहे. आणि जवळपास 1 लाखाची भरती आपण या ठिकाणी आपली प्रोसेसमध्ये काही झाली आहे. या प्रत्येक ठिकाणी आपल्या 10% आरक्षणामुळे मराठा समाजाच्या तरुणांना नोकरीमध्ये संधी मिळते.